साखर झोप संपते आणि सुरू होते पहाट. पहाटेबरोबरच येते तिची आठवण. तिची आठवण म्हणजे जणू रम्य पहाटेचा प्राजक्तांचा सडा. आठवण तिची म्हणजे गुलाबी थंडी आणि कोवळं ऊन आणि गरमागरम चहा. प्रहरामागे प्रहर दिवस असाच सरत राहतो. पौर्णिमेचा चंद्र देखील तिचीच छवी घेऊन येतो. टिमटिमणाऱ्या चांदण्या सुद्धा म्हणतात, आता तरी बोल, सांग आम्हाला सुद्धा राजा, ती आहे तरी कोण? ऐका मग. मी चंद्र पौर्णिमेचा, तू रात्र चांदण्यांची, मग ये मिठीत माझ्या जणू सावलीच माझी. मृदगंध मी मृदेचा, तू सरती पावसाची, तू येई जीवनी अन अस्तित्व माझे होई. दवबिंदू मी दवाचा, तू ती गुलाबी थंडी, तू मोगरा सुगंधी माझ्या मनाची धुंदी. मी गीत कोकिळेचे, तू ज्योत भास्कराची, आरंभ जीवनाचा आहे तुझ्याच साठी. मी एक ध्रुव तारा, तू आसमंत सारा, आहे तुझाच सारा हा श्वास हा पसारा. अनभिज्ञ तू सरिता, मी चिंब चिंब धारा, तू मोहवी मनाला, मी सांगतो जगाला. काय? अभिखोड साळवारा, तू कोवळा शहारा.